ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये दिवे लागणीच्या वेळेला कल्पना अचानकपणे बाहेर जायला निघते. प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, इतक्या संध्याकाळी कुठे चाललीस? कल्पना म्हणते, आत्ता मला जाताना तुम्ही टोकू नका, महत्त्वाच्या कामासाठी चालले मी, असं म्हणत कल्पना घाई गडबडीत बाहेर पडत असते. अस्मिता पण तिला थांबवून कुठे चाललीस असं सांग, पण कल्पना कुणाला काही सांगत नाही, माझं महत्त्वाचं काम आहे असं म्हणत ती पुन्हा एकदा त्याच देवळाकडे जायला निघते. तोपर्यंत दिवे लागण्याच्या वेळेला अर्जुन झोपला असल्यामुळे इकडे आता कुसुम चिडते आणि म्हणते, आमच्याकडे दिवे लागण्याच्या वेळेला असं उशिरापर्यंत झोपत नाही इथं. सायली म्हणते, कुसुमताई त्यांचं पोट बिघडले ना, त्यांची तब्येत खराब आहे, अर्जुनला आता त्रास होत असतो. त्यावर ती कुसुम म्हणते, काही नाही हं, हे सगळं नाटक आहे, लक्ष्मी येण्याच्या वेळेला हे असं झोपायचं मला नाही पटत. अर्जुन म्हणतो, घ्या मी उठून बसलो, तुम्हाला मी उठून बसल्यामुळे चांगलं वाटत असेल तर ठीक आहे, पण एक दिवस तरी माझ्याशी नीट बोला, सकाळी चांगलं बोललात, आज झालं लगेचच बिघडलं तुमचं. कुसुम म्हणते, हे बघ दिवे लागण्याच्या वेळेला माझ्या घरात झोपलेलं मला चालणार नाही. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मला एक छानपैकी कॉफी करून द्या. यावरती कुसुम म्हणते, हा काही राजेशाही थाट नाही, उठला की हातात कॉफी घ्यायला. कुसुम अर्जुनला बडबडत असते आणि दिवे लागण्याच्या वेळेला बिलकुल झोपायचं नाही, उठ अशी ताकीद देते. तोपर्यंत इकडे आता प्रियानेच ती जोगतीन पाठवलेली असते आणि त्या जोगतिणीला पैसे देत प्रिया सांगते, काय भन्नाट काम केलंस तू, म्हणजे मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित ॲक्टिंग केलीस. जोगतीन म्हणते, मला ना पुन्हा असं काम काही असेल तर नक्की सांगा, पैशाची गरज आहे हो. प्रिया म्हणते, काही काळजी करू नकोस, तू इतकं चांगलं काम केलंस ना की यापुढे तुला काम मिळणारच, असं म्हणत प्रिया आता त्या जोगतिणीला पैसे देते आणि तिला पाठवते. तितक्यात तिला नागराजचा मेसेज येतो, कुठे आहेस, ताबडतोब घरी ये. प्रिया विचार करते, याला काय एवढी घाई झाली, लवकर मला घरी का बोलवतोय? आणि ती पटापट घरी जायला निघते आणि कल्पनाला धडकते. कल्पनाला धडकल्यावर ती प्रिया गडबडते, आता काय करायचं, आपलं भांडं तर फुटलंय. मग त त प प करत प्रिया आता बोलायला लागते, इकडे माझी एक मैत्रीण आहे ना, त्या मैत्रिणीकडे मी आले होते, तर म्हटलं मंदिरामध्ये पाया पडून जावं. कल्पना म्हणते, का गं सावरासावर का करते आहेस? कारण मी तुझं आणि त्या बाईचं बोलणं ऐकलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे आता कोणतीही सावरासावर करायची गरज नाही. प्रिया म्हणते, कल्पना मामी अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती कल्पना म्हणते, काहीही गैरसमज झालेला नाही, सायली आणि अर्जुन यांच्या आयुष्यामध्ये विष कालवण्याचा का गं प्रयत्न करतेस? त्यांचं वाईट व्हावं असं तुला का वाटतंय? मला मान्य आहे, साखरपुड्याच्या दिवशी अर्जुनने लग्न करून सायलीला घरी आणलं, तुला धक्का बसला, पण एक लक्षात घे, त्याचं तुझ्यावरती प्रेमच नाहीये. बळजबरीने लग्न झालं असतं तरी हा संसार टिकला नसता.
लक्षात घे, त्याचं फक्त आणि फक्त सायलीवरती प्रेम आहे आणि आजच्या घडीला दुसरी कोणती मुलगी असती ना आणि तिने हे केलं असतं, मी तिला पोलिसात दिली असती. तू फक्त प्रतिमाची मुलगी आहेस, मला मुलीसारखी आहेस म्हणून तुला मी पोलिसात देत नाहीये, पण अर्जुन सायलीचा संसार मोडणाऱ्याला मी सोडणार नाहीये, लक्षात ठेव. आणि तुला पोलिसात जरी देऊ शकले नसले तरी रविराज भाऊजींना हे सांगितलं ना तर मात्र तुला खूप मोठी शिक्षा मिळेल असं मला वाटतंय. रविराज भाऊजींना हे सांगितलं त्यांना किती वाईट वाटेल हे मला समजतंय. आणि एक लक्षात ठेव, अर्जुन सायलीसाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आता मात्र प्रियाचे धाबे दणाणतात. पोलिसांपेक्षा रविराजांपर्यंत ही माहिती पोचली तर आपल्यासाठी डेंजर आहे. ती सांगते, कल्पना मी प्लीज प्लीज बाबांना काही सांगू नको, त्यांना खूप वाईट वाटेल. कल्पना म्हणते, मला माहिती आहे ना त्यांना किती वाटेल ते, पण पुन्हा जर का हे असं वेड्यासारखं काहीतरी केलंस तर मात्र तुला मी सोडणार नाहीये, कारण अर्जुन सायलीच्या मध्ये येणाऱ्या कुणाच्याही मध्ये मी खांब म्हणून उभी राहणार आहे. म्हणजे तू अर्जुन सायलीला त्रास दिलास तर तुझ्यासमोर मी येऊन उभी ठाकेन, लक्षात ठेव, त्या दोघांपर्यंत तुला पोहोचूच देणार नाही. असं म्हणत कल्पना चांगलीच प्रियाला झापते. प्रिया सॉरी, मी पुन्हा असं करणार नाही, पण बाबांना सांगू नको असं म्हणून तिकडून निघून जाते. कल्पना विचार करते, किती मूर्खपणा केला मी, म्हणजे ह्या असल्या तन्वीच्या खोटारडेपणावरती विश्वास ठेवून मी सायलीवरती अविश्वास दाखवला. खरंच माझी खूप मोठी चूक झाली आणि आता मला सायली यायला भेटायलाच पाहिजे असा विचार करत कल्पना सायलीला भेटायला कुसुमच्या घरी निघते सुद्धा. निघताना देवी आईकडे हात जोडून आता ती आभार मानते की खरंच वेळेवरती तू माझे डोळे उघडलेस, सायलीसारखी सून लाभली हे माझं भाग्य आहे आणि तिच्यावरती मी असा संशय घेणं हे खूप चुकीचं आहे असं म्हणत आता कल्पना सायलीला भेटायला निघते सुद्धा आणि तिने प्रियाचा चांगलीच खरडपट्टी काढलेली असते. इकडे आता अर्जुनचं पोट बिघडलेलं असतं, त्यामुळे सायली त्याला टॉयलेटला घेऊन जात असते. त्यावेळेला अर्जुन सांगत असतो, हे काय टॉयलेट इतके घरापासून लांब का असतात? सायली म्हणते, सर अहो इथे असंच असतं. मग आता अर्जुनला घेऊन सायली येते आणि पाहते तर काय, तिथे खूप मोठी लाईन असते. अर्जुन म्हणतो, हे काय लाईन आहे, मला तर खूप अर्जंट आहे. सायली सांगते, सर ही ते असंच असतं. यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही काहीतरी करा ना, माझा नंबर आधी येईल असं बघा. सायली म्हणते, सर मी असं काही करण्याचा प्रयत्न केला ना तर इकडे तलवारी निघतील तलवारी. अर्जुन म्हणतो, काय यासाठी तलवारी? पण चाळीतला एक माणूस अर्जुनला पाहतो आणि जावई बापू तुम्हाला लाईन लढायची काहीच गरज नाहीये, या इकडे मी तुम्हाला आधी पाठवतो असं म्हणत आता अर्जुनला सगळ्यात आधी पाठवून चाळकऱ्यांनी अर्जुनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. इकडे मात्र नागराज वाट पाहत असतो, माझ्या तिजोरीची किल्ली कधी येईल, माझ्या तिजोरीची किल्ली कधी येईल. आणि लवकरात लवकर प्रिया आलेली होती. नागराज म्हणतो, काय ग अगं दमून आलीस का, बस बरं तुला मी कॉफी देऊ का? यावरती प्रिया सांगते, चैताली आहे का?
तर नागराज म्हणतो, चैताली कशाला, मी तुला कॉफी बनवून देतो ना, असं म्हणत नागराज आता स्वतःहून कॉफी बनवून आणतो. प्रिया विचार करते, आज सूर्य पश्चिमेला कसा उगवला आणि माझे इतके लाड, आत्ता जर मी याला कल्पना मामीचा घडलेला प्रकार सांगितला तर सगळं सगळं संपेल, मी गप्प बसणं हेच गरजेचं आहे. आणि ती नागराजकडून तो एवढा खुश का आहे याचं कारण काढून घेण्याचा विचार करते आणि नागराजला म्हणते, झालंय तरी काय आज? यावरती नागराज म्हणतो, आज खूप मोठी गोष्ट झाली. तुला माहिती आहे का, इतके वर्षानुवर्ष जी प्रॉपर्टी दादाच्या दादाच्या हाताखाली पडून राहिलेली आहे ना, ती प्रॉपर्टी आपली होण्याची वेळ आली. यावरती प्रिया म्हणते, म्हणजे काय, तुम्हाला बोलायचं तरी काय? नागराज म्हणतो, अगं ती सगळी प्रॉपर्टी दादा आहे ना तुझ्या तुझ्या नावावरती करणार आहे. आणि हे ऐकल्यावरती प्रियाला तर हर्षवायूच होतो आणि ती म्हणते, काय बोलताय, माझ्या नावावरती? यावर नागराज म्हणतो, हो, आता ती प्रॉपर्टी आपली होण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. प्रियाचा आनंद गगनात मावेनासा होतो. प्रॉपर्टी माझी म्हणजे ज्यासाठी अट्टहास केला होता ते पूर्ण होतंय. नागराज म्हणतो, आता आपलं सगळं सगळं पूर्ण झालेलं आहे. प्रॉपर्टी हातामध्ये आली की आपला प्लॅन यशस्वी. इकडे आता अर्जुनला घरी आणून सायली त्याला कॉफी प्यायला देते. कॉफी प्यायला दिल्यावरती अर्जुन म्हणतो, वा मिसेस सायली, किती दिवसांनी तुमच्या हातची कॉफी प्यायली. इतके दिवस तुमच्या हातची कॉफी मी खूप मिस करत होतो. सायली म्हणते, सर आता तुम्हाला या सगळ्याची सवय करून घ्यायला पाहिजे, कारण आता मी काही कायम तुमच्यासोबत राहणार नाहीये. काही दिवसांनी मी परत कुसुमताईकडे येणार आहे, त्यामुळे माझ्याशिवाय राहण्याची तुम्हाला सवय करायला पाहिजे. हे शेवटचं वाक्य आता मात्र इकडे कल्पना ऐकते आणि म्हणते, सायली काय ग, तू पुन्हा कुसुमकडे काय येणार आहेस, काय झालं? असं म्हणत आता मात्र कल्पनाला मोठा धक्काच बसतो. अर्जुन, सायली, कुसुम हे तिघही जण समोर येतात आणि आता बाजू कशी सावरायची यासाठी अर्जुन म्हणतो, मम्मा अगं तसं नाही, म्हणजे कुसुमताईचा हात थोडासा भरा नाहीये ना, म्हणून मिसेस सायली मला रागारागा सांगता आहेत की त्या कुसुमताईकडे परत येतील. असं म्हणत अर्जुन आता बाजू सावरतो. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, अच्छा हे असं आहे तर दोघांचं एकमेकांना चिडवणं चाललंय. म्हणजे अर्जुन म्हणतो, हो या मला सांगत होत्या की मी पुन्हा यांना त्रास दिला किंवा पुन्हा यांच्याशी असं वागलो तर या कुसुमताईकडे निघून येतील. कल्पना म्हणते, मी अशी वेळच येऊ देणार नाही, मी तुम्हाला दोघांना एकमेकांसोबत भांडूच देणार नाही. कुसुम म्हणते, हो तर आम्ही पण हिला हेच सांगते आहे की जर का जावई बापूंसोबत परत भांडलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि मी हिला म्हटलं सुद्धा की आता माझी तब्येत ठीक आहे, तू तुझ्या घरी गेलीस तरी पण चालेल. अर्जुन म्हणतो, काय मिसेस सायली घरी गेल्या तरी चालतील का? आणि त्याला इतका आनंद होतो, आनंदाच्या भरामध्ये ताबडतोब बॅग भरायला घेतो आणि म्हणतो, सायली मी तुमची बॅग भरतो, चला चला आपण आपल्या घरी जायचं आहे, म्हणजे घरातले सगळे तुम्हाला मिस करत असतील ना.
कल्पना विचार करते, किती उतावळा नवरा आहे हा माझा मुलगा म्हणजे. सायली म्हणते, सर थांबा, मी बॅग भरते ना. पण अर्जुनला कोणता धीर निघायला. अर्जुन म्हणतो, नाही नाही, बॅग मी पटकन भरून टाकतो. असं म्हणत अर्जुन बॅग भरतो आणि आता सायलीला घेऊन ताबडतोब घरी जाण्यासाठी निघतो. कल्पना विचार करते, किती कासावीस होतोय माझा मुलगा सायलीसाठी आणि मी काय नको तो विचार करत होते. या दोघांचा संसार तर सुखाचा चाललाय, उगाचच कुणाची तरी नजर मी मात्र या दोघांच्या संसाराला लागू देणार नाही. देवी आई खरंच या दोघांचा संसार सुखाचा होऊ दे. मग आता अर्जुन बॅग भरतो आणि ताबडतोब घरी येतो. घरी आल्यावरती तो आता चैतन्याला कॉल करतो आणि चैतन्याला कॉल करून सांगतो, उद्याच्या उद्या लवकरात लवकर मधुभाऊंच्या हिअरिंगची डेट घे, कारण आपल्याला महिपती शिकरे यांच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा सापडलाय. यावरती आता चैतन्य विचार करतो, पुरावा? आता काय पुरावा सापडलाय ह्याला साक्षी विरुद्ध? चैतन्याला खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत सायली सांगत असते, अर्जुन सर आता त्या महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांचा मुखवटा फाटणार ना? अर्जुन म्हणतो, हो तर शंभर टक्के फाटणार आहे. तोपर्यंत अर्जुन आणि आता चैतन्य कोर्टाची तारीख घेण्यासाठी जायला निघतात. कल्पना सांगते, एक काम कर चैतन्य आणि अर्जुन, तुम्ही दोघं खाऊन जा बरं. चैतन्य म्हणतो, हो मामी. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, खूप घाई आहे, मला जायचं आहे. तेवढ्यात सायली म्हणते, अहो, आणि ती अर्जुनला डबा द्यायला येते. अर्जुन म्हणतो, अहो पुन्हा एकदा बोला ना, किती दिवसांनी तुमच्या तोंडून मी अहो ऐकलंय. मग मात्र सायली चिडते. अर्जुन सायलीचं हे गोड प्रेम बघून कल्पना आणि विमल एकमेकींकडे पाहत एकमेकींना इशारा करतात.